आयुष्याच्या वाटेवर एकदा तरी प्रेम होतंच. हेच प्रेम टिकवण्यात काही जणांना यश मिळतं तर काही जण अपयशी होतात. आत्ताच्या जमान्यात सात फेऱ्यांपर्यंत प्रेम टिकवणं सगळ्यांनाच जमतं असं नाही. पण मी जर तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्रात असंही एक गाव आहे जे फक्त प्रेम विवाहांसाठी ओळखलं जातं. chandrapur च्या गोंडपिंपरी तालुक्यातील करंजी असं या गावचं नाव. प्रेमनगरी म्हणूनही या गावची एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. पाच हजारांची लोकसंख्या असलेल्या या गावात गेल्या अनेक वर्षात असंख्य प्रेमविवाह झालेत. यात बहुतांश आंतरजातीय विवाहांचा समावेश आहे. प्रेमाचा सुगंध या गावातील प्रत्येक घरातून दरवळताना पाहायला मिळतो.
आमच्या गावची जी ओळख आहे ती पूर्वी अ, गुन्हेगारी पार्श्वभूमीची अशी होती. राजकीयदृष्ट्या संवेदनशील गाव म्हणून या गावची देखील ओळख होती. मात्र गेल्या काही वर्षापासून अ, आम्ही पाहतो आहे किंवा तालुक्यात म्हणा, जिल्ह्यात म्हणा, आमची गाव गावाची जी ओळख आहे ही शांतता आणि सुव्यवस्था नांदणारे गाव असं अशा पद्धतीची गावची ओळख झालेली आहे. गुन्हेगारीचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे आणि या गावात अ, अलीकडच्या काळात शांतता आणि सुव्यवस्था मोठ्या प्रमाणात नांदू लागलेली आहे. आमच्या गावची लोकसंख्या ही पाच हजाराच्या घरामध्ये आहे. करंजी जोगापूर असं अ, या दोन गावची ही ग्रामपंचायत आहे. पाच हजारची लोकसंख्या असताना या गावामध्ये अ, मागल्या काळात आम्ही जरा बघितलं, तेवीस जाती समूहाचे लोक आमच्या गावामध्ये आहेत. सहा ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचा प्रेमविवाह आहे अ, माझ्या समवेत आणि गावामध्ये दीडशे ते दोनशे लोकांनी प्रेमविवाह केलेला आहे आणि ती सर्व मंडळी शांतता आणि गुन्ह्यागोविंदात नांदत आहे.
गोंडपिंपरी तालुक्यातील करंजी हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते vijay wadettiwar यांचं जन्मगाव. वडेट्टीवारांचा सुद्धा प्रेमविवाह झालाय असं या गावातील लोक सांगतात. येथील अकरा ग्रामपंचायत सदस्यांपैकी तब्बल सहा सदस्यांचा प्रेमविवाह झालेला आहे.
हा, आदरणीय विजूभाऊ आमच्या गावचे भूमिपुत्र आहेत. त्याच्यानंतर अ, विजूभाऊचा प्रेमविवाह असल्याचं सुद्धा आम्हाला माहिती मिळाली. तर अ, आणि त्यांचे वडील आमच्या या ग्रामपंचायतीचे एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे पंच्याहत्तर अशा दोन अ, क- याच्यामध्ये ते सरपंच राहिले. त्यांचे जे मोठे बंधू आहेत विलास वडेट्टीवार हे सुद्धा या आमच्या करंजी ग्रामपंचायतीचे उपसरपंच राहिले. अ, अशा पद्धतीने विजूभाऊंचं देखील नेहमी सहकार्य राहिलं आहे. वर्षभरात एक दोनदा ते गावाला येतात, भेटी देतात, गावकऱ्यांना भेटतात. गावात कुठली पर पूर परिस्थिती उद्भवली किंवा काही अ, अ, गावकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागला, अशा वेळी विजूभाऊ विजूभाऊचं सहकार्य नेहमी राहिलेलं आहे.
आजपर्यंत तंटामुक्त समितीच्या मदतीने या गावात शेकडो प्रेमविवाह झालेत. जात, धर्म यांचा विचार न करता एकदा केलेलं प्रेम शेवटपर्यंत टिकवून पती पत्नीने सुखाने नांदावं या भावनेने तंटामुक्त समितीच्या अध्यक्षांनी त्यांच्या कार्यकाळात या गावात असंख्य प्रेमविवाह घडवून आणलेत.
प्रेम प्रेमच असतं शेवटी आणि ते लग्न करते. लग्न केल्यानंतर त्यांचं त्यांना पश्चाताप होऊ नये किंवा दोन्ही पतीपत्नी सुखाने नांदावी या दृष्टिकोनातून मनात कल्पना धरून भविष्यात या गावामध्ये असं घडू नये ही कल्पना मनात रुजली, म्हणून मी तंटामुक्तीच्या मार्फतीने अनेक इथं आंतरजातीय विवाह करंजीमध्ये लावून दिले. जवळजवळ दोनशेच्या जवळजवळ इथे आज इंटरकास्ट मॅरेज आणि प्रेमविवाह झालेत.
या जागतिक प्रेम दिवस आहे, नवीन पिढीला काय सांगाल?
नवीन पिढीला मी हा संदेश देईन की मित्रो, आपण जर प्रेम करत असाल, आईवडिलाचा विरोध जरी आपल्याला असेल तरी पण ते चिरंतर प्रेम आपण आजन्म टिकवावं आणि आदर्श निर्माण करून समाजामध्ये द्यावा. जात धर्म कोणताही असो, एकदा तुम्ही प्रेम केलं तर ते शेवट करावा प्रेमाचा.
अनेक ठिकाणी आजही प्रेमविवाहाच्या बाबतीत बुरसटलेली मानसिकता दिसून येत असताना या गावाने एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. करंजी गावातील गावकऱ्यांनी जातीव्यवस्थेला झुगारून देत एक नवीन आदर्श समाजासमोर ठेवलाय. प्रेमाला कसलंच बंधन नसतं. प्रेम हे प्रेम असतं, ते फक्त निभवता आलं पाहिजे, हे या गावातील लोकांनी सिद्ध करून दाखवलंय.
chandrapur जिल्ह्यातील करंजी हे गाव प्रेमनगरी म्हणून ओळखलं जातं, कारण या गावामध्ये दोनशेहून जास्त प्रेमविवाह झालेली आहेत आणि आंतरजातीय प्रेमविवाहाची संख्या जास्ती आहे. पाच हजार लोकवस्ती असलेल्या या गावात गेली चार दशकांपासून ही परंपरा सुरू आहे. या गावामध्ये अकरा सदस्यांची ग्रामपंचायत आहे, त्यातील सहा सदस्यांचा सुद्धा प्रेमविवाह झालेला आहे आणि या प्रेमविवाहातून फुललेले सर्वच कुटुंब आज गुण्यागोविंदाने या ठिकाणी राहत आहे आणि या गावातून प्रेमाचा एक विशेष संदेश संपूर्ण देशाला देण्यात येत आहे. विकास राजूरकर, chandrapur, Mumbai Tak.